आखाडा तयार करण्यात आलं होतं. शेतकऱ्यांच्या पोरावर अतिशय प्राणघातक हल्ला करून राज्यकर्ते हे गुंड आहेत हे त्यांनी त्याच दिवशी सिद्ध केलं होतं. या सगळ्या प्रकरणामध्ये आमच्यावर हल्ला झाला, आम्ही हॉस्पिटलला ऍडमिट होतो. त्यानंतर आम्ही अजित पवारांना जाब विचारायला या ठिकाणाहून मुंबईच्या दिशेने निघालो. त्यावेळी वाटेत मला निरोप आले की अजितदादा हे पुण्यातच येणार आहेत आणि आपल्याला पुण्यात भेटायचे. त्या ठिकाणी आम्ही पुण्यात संध्याकाळी दवाखान्यात ऍडमिट झालो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 11चा टाइम असताना 2:30-3 वाजले आम्हाला भेटायला. अजितदादांनी स्वतःला पंतप्रधानापेक्षाही जास्त संरक्षण त्या ठिकाणी मागून घेतलं होतं. दादांना एवढी शेतकऱ्यांची भीती वाटते तर मग शेतकऱ्यांच्या पोरावर हल्ला करताना तुमच्या कार्यकर्त्यांनी हा काय विचार केला नाही? त्यानंतर त्या सगळ्या घडामोडीनंतर भेट झाली. भेटीच्या दरम्यान अजितदादांनी आम्हाला शब्द दिला होता की मंगळवारपर्यंत निर्णय होईल आणि मी शब्दाचा पक्का आहे हे महाराष्ट्राला माहित आहे. राज्याच्या कृषी मंत्र्याच्या संदर्भात मंगळवारपर्यंत निर्णय होईल हे अपेक्षित होतं. आमच्यासह राज्यातला शेतकरी काल अजितदादांच्या निर्णयाकडे डोळे लावून बसला होता. आम्हीही त्या ठिकाणी रात्री 12 वाजेपर्यंत निर्णयाची वाट बघितली. आपल्या माध्यमांच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी पाहत होतो की राजीनामा होणार, समज देणार, खाते बदल होणार, त्या सगळ्या प्रक्रिया आम्ही काल दिवसभर बघितल्या. परंतु शेवटी जे अपेक्षित आम्हाला होतं, शेतकऱ्यांच्या पोरांना होतं, ते काही घडलं नाही. महाराष्ट्र सरकारमध्ये तुम्हाला असे चुकीचे लोक सांभाळायचे हे काल सिद्ध झाले. शेतकऱ्यांच्या बाबतीत असंवैधानिक शब्द वापरणारे लोक तुम्हाला पोसायचे का पोसायचे हे आम्हाला आणखीन कळालेलं नाही.
कुठल्या निवडणुकाचं गणित घालताय, कुठली रणनीती आखताय, का ह्याला काढल्यामुळे काय राज्यात इफेक्ट होईल, याच्याशी शेतकऱ्यांच्या पोरांना काहीही देणे घेणं नाही. परंतु काल शेतकऱ्यांच्या पोरांना आणि शेतकऱ्यांना असंवेदनशील कृषी मंत्री हटवला गेला पाहिजे एवढंच माहीत होतं, परंतु तो निर्णय झाला नाही. अजितदादा पवार आणि आमच्यात जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये अजितदादांनी मला शब्द देऊन सांगितलं होतं की मी शब्दाचा पक्का आहे आणि मंगळवारी निर्णय होईल. परंतु अजितदादांनी काल सिद्ध करून टाकले की ते शब्दाचे पक्के नाही. फक्त भाषणात बोलण्यापुरतं ते शब्द आता अजितदादाकडे राहिले. एवढा मोठा भ्याड हल्ला शेतकऱ्यांच्या पोरावर केला, पण आमच्या हल्ल्याचं सोडा, हे एक निमित्त झालं समजा, परंतु तुम्ही दिलेला कृषी मंत्री या राज्यामध्ये त्या सभागृहामध्ये बसून पत्ते खेळतोय, रमी खेळतोय मोबाईलवरती. विधिमंडळाच्या चौकशी अहवालामध्ये बरंच काही निघणार आहे. तो अहवाल माध्यमांच्या समोर द्यायला पाहिजे त्या लोकांनी. मी मगाशी गाडीत येताना कुठल्या तरी टीव्ही चॅनलला पाहिले, 18 ते 22 मिनिट राज्याचे कृषी मंत्री हे रम्मी खेळत होते असा विधिमंडळाचा अहवाल आलेला आहे, परंतु तो आणखीन बाहेर प्रसारित केलेला नाही. मग शेतकऱ्यांच्या पोरांना ह्या कृषी मंत्र्याकडून काय न्यायाची अपेक्षा राहणार आहे? राज्याचे मुख्यमंत्री असतील, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, या लोकांनी काल सांगितलं की त्यांना समज दिले आणि दिलगिरी व्यक्त केल्याच्या नंतर त्यांना माफी दिली. पुन्हा आणखी समजलं की शिंदे गटाच्या मंत्र्याच्या आधी राजीनामे घ्या, मगच आमच्या राष्ट्रवादीच्या आमदारांचे मंत्र्याचे राजीनामे दिले जातील. म्हणजे लहान लेकरासारखा खेळ या लोकांनी राज्यकर्त्यांनी लावलेला आहे. कुणीही गांभीर्याने घ्यायला तयार नाही. मुख्यमंत्री का हतबल झाले हेही माहित नाही. शेवटी सर्वोच्च पद हे मुख्यमंत्र्यांकडे आहे, त्यांनी निर्णय घ्यायला पाहिजे होता. आज या दिवसापासून आमचा आणि अजित पवारांवरचा विश्वास उडालेला. आमचा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा अजितदादा पवार यांच्यावरचा विश्वास उडालेला. ज्या अजित पवारांकडून पाठीमागच्या काळामध्ये धरण कोरडं होतं, त्या धरणात लघुशंका करू का, म्हणजे त्यांनी ती वेगळ्या भाषेत वापरलं, पण तो शब्द मी वापरणार नाही, कारण आम्ही संवैधानिक शब्दाचा वापर करणारे कार्यकर्ते आहोत. तुम्ही काही बोलायला चालतं, तुम्ही आज शेतकऱ्यांचे पोरं निवेदन द्यायला आले त्यांना मारण्याला चालतं, परंतु आम्ही त्या चुका करणार नाहीत. जर दादाच हे अशा चुकीच्या शब्दाचे वापर करत होते पाठीमागच्या काळात, मग तुमचे मंत्री का करणार नाही? म्हणून आम्हाला असं समजलंय की हे तुम्ही सगळे एका माळाचे मणी आहात. फक्त एका एक मणी मोठा आहे त्यातला, गुरुमणी म्हणतो आपण त्याला. तो गुरुमणी म्हणजे अजितदादा पवार. मग त्याच्यात आता कोकाटे आहेत, सत्ताधारी पक्षातले जेवढे तिन्ही पक्षातले लोक आहेत ती सगळे लोक तसे. माळ पूर्ण कंप्लीट व्हायची आता. तुम्हाला एक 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 मणी सगळा त्यातून उघडा होणार आहे, दिसणार. राज्यातल्या लोकांना आता सरकारकडून अपेक्षा राहिली नाही, त्यामुळं आम्ही शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन अनेक प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे, विभाग वाईज वेगवेगळ्या विभागात वेगवेगळे प्रश्न आहेत. उद्याच्या शनिवारपासून मी मराठवाड्यासह विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेश, उत्तर महाराष्ट्र या सगळ्या विभागांचा दौरा करणार आहे. शेतकऱ्याकडून मला बोलावणं येत आहे, त्या शेतकऱ्यांशी जाऊन संवाद साधणार आहे आणि सबंध महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची मोठ बांधून या महाराष्ट्र सरकारच्या विरोधामध्ये आणि अजित पवारांच्या विरोधामध्ये एक मोठा आंदोलन उभारण्याचा मानसिकतेत सध्या महाराष्ट्रातला शेतकरी आणि आम्ही आहोत. सोयाबीनला भाव नाही. सोयाबीन आमचं आज एकरी उत्पादन घ्यायचं म्हणलं तर उत्पादन खर्च आहे साहेब 22 ते 25 हजार रुपये. तुम्ही केंद्र सरकार कुठला तरी 4,500, 4,892 रुपये गेल्या वर्षीचा हमी भाव होता. आता ह्या वर्षी काय नव्यानं काढला याची मी माहिती घेतली नाही, परंतु तुम्ही हमी भाव जाहीर करता येईल. खाली बाजारात आमचं सोयाबीन घेतलं जातं 3,500, 3,300, 3,200 रुपयेपर्यंत. तुम्ही खरेदी केंद्र सुरू केले, पण खरेदी केंद्र सुरू केल्याच्या नंतर व्यापाऱ्याचं सोयाबीन अगोदर तुम्ही त्या ठिकाणी खरेदी करता आणि शेतकऱ्यांची वाहनं मात्र मागं रांगा लावून 8-8 दिवस, 10-10 दिवस त्या ठिकाणी उभा करता. म्हणजे सरकार शेतकऱ्यांचं नाही हे सिद्ध झालेलं आहे. आता महाराष्ट्रातला शेतकरी जागा झालाय आणि या शेतकऱ्यांची मोठ बांधून सरकारसोबत दोन हात करायची तयारी या महाराष्ट्रातला शेतकरी आणि आम्ही करणार आहे, ते लक्षात घ्या. निवडणुकीपूर्वी याच अजित पवारांनी सांगितलं होतं, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू.
हां, बोला.
निवडणूक झाली, जिंकून आले, अनपेक्षित मतदान लोकांनी तुम्हाला केलं, सत्तेत बसवलं आणि तुमची भाषा बदलली.
सकाळी सकाळी जाणार होतो.
आम्ही कर्जमाफीचा विषय बोललाच नव्हता, सरळ सरळ तुम्ही खोटं बोलताय.
म्हणजे अपघात
तरीही आम्ही कालच्या या प्रकरणामध्ये तुमच्यावर विश्वास ठेवला आणि तुम्ही शब्दाचे किती पक्के आहेत हे महाराष्ट्राला आम्हाला दाखवून द्यायचं होतं.
हो.
तुम्ही काल दाखवून दिले, तुम्ही महाराष्ट्राला दाखवून दिले की शब्दाचे तुम्ही पक्के नाही.
10-12 मिनिटं पोहोचतो.
दादा, तुमचा वादा ही झुटा आहे हे सिद्ध करून दाखवले तुम्ही. काही चुका करायच्या पाठीमागच्या काळात धरणाचा विषय झाला त्यावेळेस तुम्ही यशवंतराव चव्हाणांच्या त्या समाधीवर जाऊन दिवसभर बसला. काय तर आम्ही आत्मक्लेश महाराष्ट्रात दाखवायचे, दिवसभर मी बोललो नाही, समाधीवर जाऊन मी आत्मक्लेश केला वगैरे वगैरे, ही सगळे नाटकं आहेत. महाराष्ट्रातल्या जनतेचं काय म्हणणं आहे, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे तुम्ही ऐकायला पाहिजे होतं. किंवा विरोधाला विरोध म्हणून विजय घाडगे किंवा Chhaवा संघटना कृषी मंत्र्याला विरोध करत नव्हती. महाराष्ट्र बोलतोय हा चुकीचा वागलाय, तुमचा मंत्री, तुम्ही त्याला काढलं पाहिजे. तुमची काय मंत्रिमंडळात बैठक होते काय, तुम्ही लगेच सगळं चित्र बदलून टाकता काय, संध्याकाळी ताज हॉटेलमध्ये तुमच्या पार्ट्या होतात काय, काय पद्धत लावली सरकार तुम्ही? परंतु महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी खरं रूप तुमचं काल बघितलेलं आहे. या सगळ्या प्रकारामध्ये तुम्हाला शेतकऱ्यांच्या बाजूने तुम्ही निर्णय न घेतल्यामुळे तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये प्रचंड मोठी किंमत मोजावी लागणार आहे. विचारा काय तुम्हाला विचारायचं
कसा राहणार आहे दौरा तुमचा?
नाही. उद्या शनिवारपासून मी बाहेर पडतोय.
हो, म्हणजे मराठवाडा, विदर्भ पहिल्यांदा हम्म.
मराठवाड्यातून सुरुवात आहे माझी नांदेड जिल्ह्यातून. नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, संभाजीनगर, धाराशिव, बीड, धाराशिव, लातूर हा पहिला टप्पा. त्याच्यानंतर मी विदर्भात जाणार आहे. विदर्भातले काही जिल्हे करल्यानंतर खानदेश आणि उत्तर महाराष्ट्र असा दौरा आहे.
त्यांच्या बैठकीत नेमकं असं काय झालं असं वाटतंय कोकाटे आणि अजितदादांच्या बैठकीत?
काही नाही, फक्त जातीचं समीकरण. कोकाटे हे मराठा आहेत म्हणून मराठा समाज विरोधात जाईल आणि गणित उद्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत काय आहेत त्याच्यासाठी त्यांनी गणित लावलं. त्या लोकांना काही देणं घेणं नाही.
फक्त निवडणुका जिंकायच्या आहेत आणि सत्ता ताब्यात ठेवायची, एवढं यांच्या डोक्यात आहे.
बरे, हे गणित यशस्वी होईल का? हे गणित त्यांनी जे तर्क लावले की बाबा आता मराठा समाज म्हणलो किंवा आणखीन दुसरं म्हणलो, हा.
काही यशस्वी होणार नाही, एक लक्षात घ्या. तुम्ही शेतकऱ्यांना डिवचले. आता या जगाला पोसणारा शेतकरी आहे, त्या शेतकऱ्याला तुम्ही डिवचलंय. तुमचा कसलाही फॉर्म्युला आता काम करणार नाही आणि महाराष्ट्र सरकारला हे सगळी किंमत तुम्हाला मोजावं लागणार आहे, लक्षात ठेवा.
पीक विमा संदर्भात काय तुमची भूमिका असणार आहे?
कर्जमाफी, पीक विमा आणि सोयाबीनला 8,500 रुपये भाव, त्या दौऱ्यातले प्रमुख तीन मुद्दे आमचे राहणार.
कसं म्हणजे दररोज एक जिल्हा की कसं?
नाही, आता आज संध्याकाळी आमचा पूर्ण रूट ठरतोय. जिल्हा वाईज, तालुका वाईज, गाव वाईज लोक बोलवायला लागले. गाव खेड्यातूनच आम्ही तो दौरा काढणार आहोत.
शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सातत्यानं आवाज उठवणाऱ्या संघटनासोबत असणार आहे दौरा.
माझ्यासोबत रविकांत तुपकर साहेबांची शेतकरी क्रांतिकारी संघटना आहे. आणखीन काही समविचारी संघटना शेतकऱ्यांचे हित ज्यांना पाहायचे, मोठा दृष्टिकोन ठेवून सोबत येणार आहे, त्यांना आम्ही सगळ्यांना सोबत घेऊन आणि तुपकर साहेब तर आमच्या सोबत खांद्याला खांदा लावून या लढ्यात आहे.
Chhawa संघटनेची बांधणी होणार आहे का या निमित्तानं आता तुमच्या दौऱ्यामध्ये नव्याने आणखी
एक लक्षात घ्या, Chhaava संघटना म्हणजे शेतकऱ्यांची पोरं. मी पहिल्या दिवसापासून सांगतो, आमच्या संघटनेत कुठल्या अधिकाऱ्याची पोरं नाही. आमच्या संघटनेत सगळे शेतकऱ्यांची पोरं, गरिबांची पोरं आहेत आणि ही गरिबांची लढाई आता श्रीमंताच्या विरोधात सुरू झाली.
संघटनेची बांधणी होणार आहे का मग त्या निमित्तानं?
होईल ना, संघटनेची बांधणी होईल. एक मजबूत शेतकऱ्यांचं संघटन म्हणून Chhaava संघटनेकडे इथून पुढे लोक बघतील. समाजाचे विषय आहेत, त्याही लढ्यात आम्ही आहोत आणि जातीपातीचा विषय नाही. आता जरी संघटना सर्वश्रुत आहे की मराठा समाजाची संघटना म्हणून ओळखल्या जाते Chhaava संघटनेला, परंतु आता जातीची आणि मातीची या दोन्ही लढाया आता ताकदीनं लढायच्या.
काय संपर्क होतो का काय राजकीय पक्ष वगैरे आंदोलन करू नका वगैरे वगैरे?
नाही, एक लक्षात घ्या, आमच्याशी संपर्क करायचा संबंधच येत नाही. या लोकांना माहीत झाले की आपण आपल्याला जे करायचं ते इथे ठरवलेलं आहे. आपण एसी मध्ये बसून, चेंबरमध्ये बसून जो निर्णय घ्यायचे ते घ्यायचेच आहेत. या लोकांना काय संपर्क साधायचा, यांना आणखीन कुठेतरी ठोकून काढायचं, हे त्यांनी ठरवलं आहे. त्याच्यामुळे आता शेतकऱ्यांची पोरंही लढायला तयार झालेले आहेत. सरकार आमच्यावर हल्ले आणखीन पुढच्या काळात करणार आहे हे आम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या पोरांची ताकद वाढवणं आणि शेतकऱ्यांची पोरं लढायला सज्ज होणं हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे.
ते सूरज चव्हाण
नाही पाटील, मी आता तेच म्हणलो ना, जातीच्या बरोबर मातीची ही लढाई महत्वाची आहे. दोन्ही लढाई आम्ही ताकदीने लढणार आहोत.
त्या प्रकरणी
बच्चू कडूचं आपलं काही बोलणं झालेलं आहे का बच्चू कडू?
बच्चूभाऊ पण या सगळ्या लढ्याकडे लक्ष ठेवून आहेत. बच्चूभाऊ पण या लढ्यासोबत आहेत.
पुरवणी जबाबानंतर काही गुन्ह्यात?
नाही, एक लक्षात घ्या, आम्ही न्यायाची अपेक्षा सोडून दिली. लातूरच्या पोलिसांविषयी आमचा पुरवणी जबाब केलेला आहे. आणखीन पोलिसाकडून आम्हाला आणखी निरोप नाही किंवा काय त्याच्यावर कारवाई केली आहे याच्या संदर्भातली माहिती नाही आणि दिलीही नाही त्यांनी. मग आम्ही तो सगळा नाद सोडून दिला, कारण आम्हाला माहिती आहे काय होणार आहे.
म्हणजे अजितदादाच्या शब्दाला किंमत नाही गृह खात्याकडे.
किंमत राहिली नाही. अजितदादाच्या शब्दाला गृह खात्यातच नाही, सरकारमध्ये किंमत नाही असं वाटायला लागलं, पक्षातही नाही. दादाचं काही चलत नाही असं दिसायला लागलं.
लातूर येथील पोलीस प्रशासनावरचा तुमचा विश्वास उडाला असं वाटतं?
हो, कशा शक्य व्हायचं? शेतकऱ्यांच्या पोरांना इथं मरोस्तोवर मारलं, हा तुम्ही त्या लोकांना पाठीत आहे म्हणजे मग कसा विश्वास ठेवायचा? तुम्ही चोरांना पाठीशी घालताय, कोणाच्या सांगण्यावर घालताय मला माहित नाही.
त्यांच्यावर जे गुन्हे दाखल करण्यात आले त्या गुन्ह्यामध्ये काही वाढ करण्यात आलेली आहे
अजिबात नाही, आणखीन तर काही केलेलं नाही.
आणि त्यातलेच काही जे लातूरचे मारेकरी आहेत किंवा तो आपल्यावर हात उचलला, आपल्याला शिवीगाळ केली, त्यांना वाचवण्यासाठी काही संघटना पुढे केली आहे का?
त्याच्या संदर्भात मला माहित
उगाच जातीय तेढ निर्माण झाली.
नाही. आता शेतकरी सगळे रस्त्यावर उतरणार आहेत.
कुठं सापडलाच नाही तुमच्या दौऱ्यात, कुठं सापडलाच तर?
मी एवढं सांगतो की सूरज चव्हाणांनी सांभाळून राहा.
हो विजू,
कोण काय करेल मला माहित नाही, परंतु त्यांना माझा सल्ला सांभाळून राहा.
नाही, सूरज चव्हाण दौऱ्यात कुठं सापडलास तर?
स्वागत करू ना.
शेतकरी संघटनेची चळवळ मोडीत काढायचा प्रयत्न करते का सरकार?
हो, किती तारखेला तुमचं आंदोलन राहील मुंबईमध्ये? किती तारखेला आंदोलन राहील मुंबईत?
आता दौरा ज्या दिवशी आमचा संपेल, जसं एक एक टप्पा पूर्ण होईल त्या टप्प्यात आमच्या सगळ्या विभागवाईज लोकांची चर्चा होईल, त्या टप्प्यात आम्ही जातोय. पण शेतकऱ्यांची मजबूत ताकद या महाराष्ट्रात उभी आहे.
या टप्प्याला किती दिवस कालावधी लागेल तुमच्या दौऱ्याचा?
15 दिवस, 15 दिवस.
ज्या पद्धतीने लातूरमध्ये तुमच्यावर.